नमस्कार मी पंजाब डक सतरा अठरा दररोज वेगळ्या भागात सरी उसरी येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात येतो राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांच्या जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही काय करा की जमिनी पेण्याची तयारी करा जमिनीची एक फूट असेल तर तुम्ही पेण्याची तयारी करू शकता म्हणून हे अंदाज लक्षात घेता पण राज्यात सांगायचं झालं तर दररोजच वेगवेगळ्या भागात पाऊस चालू राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात सरी उसरी चालू राहणार आहेत म्हणून सर्व शेतकऱ्यांनी सर्वदूर एखाद्या पाऊस पडणार नाही पण भाग बदलत बदलत बऱ्याच ठिकाणी पाऊस चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा या सगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये दररोजच पाऊस आहे एकदम पाऊस काय उघडणार नाही त्याच्यामुळे ना काही चिंता करायची का गरज नाही म्हणून पेरलेला देखील तुमचा उगवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि योगायोगाने आज मी नगरला जात असताना की मी काल लगेच याला बातमीमध्ये बघितलं की वांदुळ्याचे इथं वांदोळे या ठिकाणी कळसा पडली पडली मुद्दा म्हणून या ठिकाणी भेट द्यायला आलो आणि पाहू शकता हे वीज अशी पडली त्या कळसाचा झेंडा झेंडा याचा दुसरा देखील व्हिडिओ सर्व दे शेतकऱ्याला सांगू इच्छितो शेतात कुदळ घेऊन जा जमीन मध्ये एक फुट असेल तर तुम्ही पेरले तर उगवतात म्हणून हे तुम्ही तुमचा निर्णय घ्या पेरू शकता पाऊस तर येणार आहे पाऊस पावसाचं काम करतो एकदम पाऊस असा उघडणार नाही पण भाग बदलत पडणार आहे सरी येणार आहे म्हणून लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक लगेच मिशय धन्यवाद परत एक माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की आता जे म्हणजे आज पंधरा जून पासून जे पाऊस पडणार आहे तर त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे वारं सुटणार आहे माझी शेतकऱ्याला विनंती विजा कडकडत कर असताना झाडाखाली थांबत जाऊ नका आंब्याच्या झाडाखाली थांबत जाऊ नका लिंबाच्या झाडाखाली थांबत जाऊ नका नारळाच्या उंच झाडाखाली थांबत जाऊ नका पाण्याच्या टाकीखाली थांबत जाऊ नका मोबाईल टॉवरला हात लावून उभा राहू नका लोखंडी पोलच्या बाजूला नका या भागावर जास्त विजा चमकत्या